ऐका जरा, मला त्या दिवशी आता जसं मी इथं काही मंडळांना जातो तसं त्या दिवशी सगळीकडे जाऊ शकलो नाही. मी बाकीच्यांना सांगितलं की परत मी कधी आलो तर जाईल, आणि एवढा हट्टीपणा पण करणं बरोबर नाही. मंडळाला भेट नाही दिली की कुठे काळ छाप हे करणार. ही महायुती आहे आणि मी इतक्या खालच्या लोकांच्याकडे बारकाईनं लक्ष द्यायला लागलो तर आम्हाला ते शक्य नाही. कधी कधी काही काही आता मध्ये जुन्नरला पण काहीतरी झालं होतं, त्याला प्रसिद्धी देतात तुम्ही लोक देता, इलेक्ट्रॉनिक मीडिया देता. आता मी आज हडपसरमध्ये होतो, बोर्ड कधीचा 2019चा, 2019चा. तेव्हा तिथं टिळेकर पण आमदार नव्हते आणि चेतन तुपे पण आमदार नव्हते. तिला काळ छापलं, काळ छापलं की आता त्यांनी तसं केलं म्हणून माझ्या कार्यकर्त्यांनी केलं. कारण नसताना युतीमध्ये कुठंतरी अंतर आहे का, कुठंतरी त्यांच्यामध्ये एकोपा झाला नाही का, आणि वेगळ्या गोष्टीला त्याला हे चर्चेला सुरुवात होते. मी याच्याबद्दल जे काही बोलायचं ते एकनाथराव शिंदे.
तुमच्याबद्दल.